गाड्या सुटल्या. गट क्रमांक 27 सुटला. एकानं किती बाद केले बघा आणि पळतात किती सरळ बघा. सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक 27 मध्ये. आणि या गटाला पंचांना या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घ्यावी लागणार, पडलेल्या गाडीचा निकाल झाला तर. सुंदर अशी पलीकडे गाडी पळते, घरचा साज पळतोय, सरदार आणि सिकंदर आहे. लढत चालू आहे, अतिशय सुंदर लढत. 8 गट क्रमांक 27चा निकाल, 27चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न वाटा स्टेशन. या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन महादेवनगर यांचा घरचा साज पाला सरदार आणि सिकंदरची गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक 28 लावून घ्या. 1 वरती पैलवान वरुण भैया पाठोळे मायणी, 2 वरती वेता प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव, तास क्रमांक 3 वरती श्रीनाथ प्रसन्न यांचा साई 41 42, 4 वरती देवाभाई ग्रुप कमालभाई मुलानी पांगरी निसारभाई मुलानी यांचा लक्षा आणि मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखन.